नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जसं की तुम्ही थंबनेलमध्ये बघितलेलं असेल की महाराष्ट्रातील जे काही पुतळे आहेत त्या पुतळ्यांना होमगार्डचं संरक्षण या ठिकाणी द्यायला पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रातली आणि भारतातली परिस्थिती तुम्हाला माहिती आहे की <clears throat> संसदेमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल काय वक्तव्य केलेलं आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील जी काही परिस्थिती आहे, परभणी जिल्हा, त्यानंतर मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, त्यानंतर त्याच्यासमोरील जी काही आपली संविधानाची प्रतिकृती आहे त्या प्रतिकृतीची केलेली नासधूस आणि त्यानंतर त्या परभणीमध्ये जो काही हिंसाचार झाला, त्यानंतर तिथं कोम्बिंग ऑपरेशन झालं, त्यानंतर तिथं ते सोमनाथ सूर्यवंशी यांना त्या ठिकाणी अटक करण्यात आली, त्या ठिकाणी त्यांना पोलीस कस्टडीमध्ये मारण्यात आलं आणि त्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. त्या माती फिरवणे जे काही कस्टडी आपल्या संविधानाची जी काही प्रतिकृतीची जी काही नासधूस केली त्याच्या विरोधामध्ये संपूर्ण परभणी जे शहर आहे हे परभणी शहरामध्ये पूर्ण हिंसाचार त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यात सोमनाथ सूर्यवंशी यांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. त्यांना त्या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली. तर तो खरोखर मातीफिरू होता का, नेमकी मग परिस्थिती काय आहे त्या, तर मग असं का झालं, याला कारणं काय आहे, तर यावर आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवून घेणारच आहोत. तो व्हिडिओ येईल आपल्या चॅनलवर, परंतु त्या अगोदर आपला जो विषय आहे, आपला जो कंटिन्यू विषय आहे, होमगार्डचा जो विषय आहे, आपला याची नियुक्ती किंवा मग वेटिंग लिस्टमधले विद्यार्थी किंवा मग 365 दिवस काम, हे विषय या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. त्या विषयावर आपला वेगळा व्हिडिओ या चॅनलवर येणारच आहे आणि त्या विषयावर आपण बोलणारच आहोत, कारण की संविधानावर बोलणं हे आपलं सर्वांचं त्या ठिकाणी कर्तव्य असणार आहे, त्यामुळे तो व्हिडिओ येईल. परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातली जी काही परिस्थिती आहे, होमगार्डचं जे काही विशेष करून जे काही भरती प्रक्रिया सुरू आहे आणि भरती प्रक्रिया झाल्यानंतर सुद्धा आता ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी 365 दिवस काम मिळावे अशी या सर्व विद्यार्थ्यांची या ठिकाणी मागणी असणार आहे. परंतु आता हे जे काही सरकार आहे हे नेमकं 365 दिवस काम देणार आहे की नाही यावर सुद्धा एक स्पेशल व्हिडिओ आपला पुढचा येणार आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही माहिती आपण देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि आपलं जे वैयक्तिक मत आहे किंवा आपल्याला जे काही दिसते सध्याच्या परिस्थितीमध्ये, तर महाराष्ट्रातले जेवढे काही पुतळे आहेत महापुरुषांचे, ते मग छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असो किंवा मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असो, अण्णाभाऊ साठेचा पुतळा असो, महात्मा फुलेंचा पुतळा असो, या अशा पुतळ्यांना किंवा मग सर्वच पुतळ्यांना या ठिकाणी सुरक्षेची गरज असणार आहे. कारण की पुतळ्यांना जर तुम्ही सुरक्षा दिली तर त्या ठिकाणी होमगार्ड्सना त्या ठिकाणी तुम्ही तैनात केलं पाहिजे आणि 24 तास त्या ठिकाणी तैनात केलं पाहिजे. यानं होईल काय, तर ते जे काही पुतळे आहेत त्या पुतळ्यांचं सुद्धा संरक्षण होईल, त्यांचं सुद्धा रक्षण होईल आणि जे काही होमगार्ड्स आहेत या होमगार्ड्सला सुद्धा 24 तास 12ही महिने या ठिकाणी ड्युटी मिळणार आहे. यामधून काय होणार आहे की जो विटंबनेचा जो प्रकार आहे दिवसेंदिवस आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे हा पुतळा जास्तीत जास्त लोकांच्या जे काही माथीफिरू आहेत, जे काही समाजकंटक आहेत, जे काही मनुवादी आहेत, या लोकांच्या टार्गेटवर हा पुतळा असतो. हा वर्षानुवर्षे राहिलेला आहे आणि यापुढे सुद्धा राहणारच आहे, त्याबद्दल काही प्रश्न नाही आहे. आणि अशा मानसिकतेच्या लोकांकडून जर अशा पुतळ्यांचं संरक्षण करायचं असेल तर या ठिकाणी पुतळ्यांना संरक्षण हे दिलंच गेलं पाहिजे. आणि आता सध्या परिस्थितीमध्ये जे काही होमगार्ड्स आहेत या होमगार्ड्सना त्या ठिकाणी नियुक्ती तुम्ही द्यायला पाहिजे, 24 तास नियुक्ती द्यायला पाहिजे आणि त्याचबरोबर 12ही महिने म्हणजे वर्षभर त्याला त्या ठिकाणी ड्युटीसुद्धा मिळणार आहे. आणि विटंबना झाल्यानंतर काय होतं की जे काही सरकारी मालमत्ता आहे या सरकारी मालमत्तेचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान होतं, कारण की जो काही उद्रेक असतो, जो काही भावना असतात त्या भावना ह्या तीव्र असतात. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती ज्या भावना आहेत त्या भावना अतिशय तीव्र आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे जे महापुरुष आहेत हे वेगळ्या उंचीचे महापुरुष आहेत आणि त्यांचं कर्तृत्व एवढं मोठं आहे की त्यांच्या पुतळ्याला जरी धक्का लागला तरी <clears throat> तो जो समाज आहे तो समाज पेटून उठणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये काय होतं की मग त्यांचा जो उद्रेक आहे हा सरकारी मालमत्तेवर मग त्या ठिकाणी ते काही ते जाळपोळ करायला लागतात, काही तोडफोड करायला लागतात, कारण की त्यांच्या भावनेचा तो उद्रेक असतो आणि त्यामुळे मग भरपूर प्रमाणात, प्रचंड प्रमाणात नुकसान होतं. सरकारी मालमत्तेचं नुकसान होतं, ST बसेसचं पण नुकसान होतं, दुकानांचं नुकसान होतं, बऱ्याच प्रमाणामध्ये नुकसान होतं. आणि एवढं नुकसान झाल्यानंतर सुद्धा जे काही हिंसाचार करणारे जे काही लोक आहेत, ज्यांच्या भावना तीव्र झालेल्या आहेत, त्यांनासुद्धा या ठिकाणी नुकसान होतं, ही सुद्धा गोष्ट लक्षात घ्या. कारण की त्यांना मग पकडल्यानंतर त्यांच्यावर मग पोलीस केस होतात, त्या पोलीस केस वर्षानुवर्ष चालतात, त्यानंतर कस्टडीमध्ये त्यांना मारतातसुद्धा, कस्टडीमध्ये त्यांचे PCR काढतात. तर अशा ह्या गोष्टी त्यांच्या जीवनामध्ये सुद्धा खूप मोठा बदल <clears throat> घडून जातो त्या ठिकाणी त्या घटनेनंतर. तर अशा घटना जर महाराष्ट्रात नाही घडल्या तर या ठिकाणी सर्व लोकांचं या ठिकाणी समाधान होणार आहे आणि सर्व <clears throat> सुखानं या ठिकाणी व्यवस्थित जीवन जगणार आहेत. कारण की हे जे पुतळे आहेत हे पुतळे सेन्सिटिव्ह आहेत, लोकांच्या भावना सेन्सिटिव्ह आहेत, या पुतळ्यांना तुम्ही संरक्षण द्यायलाच पाहिजे, जेणेकरून ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत, नुकसानकारक ज्या गोष्टी आहेत महाराष्ट्रातल्या, या नुकसानकारक गोष्टी या ठिकाणी होणार नाहीत. त्यामुळे आपली प्रशासनाला एक नम्रतेची विनंती असेल की तुम्ही जे काही महाराष्ट्रातील सर्व पुतळे आहेत या पुतळ्यांना होमगार्डचं संरक्षण द्या, जेणेकरून होमगार्डचे जे काही विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना 365 दिवस काम मिळेल. आणि तुम्ही जे म्हणताय की महाराष्ट्रामध्ये <clears throat> होमगार्ड्सला काम देता येत नाही किंवा जागा वाढवता येत नाही, तर महाराष्ट्रामध्ये भरपूर सारे पुतळे आहेत, त्या सर्व पुतळ्यांना या ठिकाणी तुम्ही होमगार्डचं सिलेक्शन देऊ शकता, होमगार्डचं संरक्षण देऊ शकता आणि वेटिंगमधले विद्यार्थीसुद्धा त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. आणि जे काही तुमचे नेहमीचे जे काही विद्यार्थी आहेत होमगार्डचे, ते होमगार्डच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी तुम्ही ड्युटी देऊ शकता. असा हा सिंपल या ठिकाणी विषय असणार आहे. त्या कारणामुळे तुम्हाला एक विनंती आहे, रिक्वेस्ट आहे की या सर्व होमगार्ड्सना जे काही महाराष्ट्रातील पुतळे आहेत या पुतळ्यांचं संरक्षण करण्याची ड्युटी त्या ठिकाणी तुम्ही द्यायला पाहिजे. एवढा तुम्हाला एक अपडेट द्यायची होती, प्रशासनाला एक विनंती करायची होती, त्यासाठी आपण हा व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला आहे. यानंतर सुद्धा एक व्हिडिओ येणार आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. एक नवीन अपडेट आहे होमगार्डसाठी 13 तारखेची, ते सुद्धा आपण या नेक्स्ट व्हिडिओमध्ये या विषयावर बोलणार आहोत. ओके, धन्यवाद, thank you.